नमस्कार, मी अक्षता स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Akshu's beautiful life. आणि थोडीशी अवतारात आहे, केस वगैरे नीट नाही आहेत, पण आंघोळ वगैरे सगळं झालेले आहे, काही लावलेलं नाही आहे, बट स्टील आपल्या ह्यावाल्या लाईटीमुळे ना थोडंसं जरा फेस बरं दिसतं आहे. सो येस, बऱ्याच मैत्रिणी मला विचारतात की तुझं स्किन एवढं ग्लो काय करतं, तर मी काही नाही लावत. मी काय लावते नाही, मी कधीतरी तुम्हाला शेअर करेन. काय बेसिक म्हणजे गोष्टी, दोनच गोष्टी आहेत, त्याच लावते, सांगेन मी. एनिवेज, तर आता दिवसाची सुरुवात झालेली आहे. श्री जस्ट ऑफिसला गेलेला आहे टिफिन वगैरे घेऊन आणि आर्या गेली आहे स्कूलला. आणि आता 10:30 झाले, तर 11:30ला तिची स्कूल सुटते. सो 11:30ला मला तिला घ्यायला जायचं आहे. पण त्याआधी मी विचार केला भांडी ओटा पटकन आवरून घेते. तशी तर बरीच कामं पेंडिंग आहेत आणि इथून आहे ना तर ड्रिल मशीनचा आवाज येतो, माहिती नाही मागे काय काम सुरू आहे. पण एनिवेज, आता मी साईड बाय म्हणजे शेजारपाजारचे कोणते एक्सक्यूज तुम्हाला देणार नाही. व्लॉग तर मी करणारच आहे, कारण की आता बास झाला. आता 2 वर्ष झाली मी यूट्यूब चॅनल सुरू करून. एक मिनटं, माझा हात दुखला. 2 वर्ष झाले मी यूट्यूब चॅनल सुरू करून आणि अजूनही मी पाहिजे तसं काहीच काम केलेलं नाही आहे. करायला पाहिजे होतं ॲक्च्युली, म्हणजे जर रेग्युलर व्हिडिओज दिले तरच माझी प्रगती होणार आहे, अदरवाईज नाही होणार आहे, हे मलाही माहिती आहे. तर म्हटलं आता बास झालं, आता नको काही एक्सक्यूज द्यायला. तर म्हणून मग आज ब्लॉग जे काही आज दिवसभरात घडेल ते सगळं तुमच्याशी शेअर करणार आहे. त्याआधी आता किचनमध्ये जाते, भांडी ओटा आवरते आणि डिरेक्टली भेटते आर्याला स्कूलला जाताना, म्हणजे घ्यायला जाताना, कारण की इरा झोपली आहे, तर मला ह्या संधीचा फायदा घ्यायचा आहे आणि पटपट जी काही कामं उरली आहेत ती करून घ्यायची आहेत. तर तुम्ही कनेक्टेड राहा आणि पुढे मी काय काय करते ते शेअर करणार आहे. तो ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता माझी भांडी घासून झाली आहे, ओटा मला धुवायचा आहे, म्हणजे जे तात्पुरता असा पुसून घेतलेला आहे, पण मला तो धुवायचा आहे, कारण की माझी गॅस शेगडी अजून पण थोडीशी गरम आहे आणि ग्लासची असल्यामुळे ना थोडंसं थांबावं लागतं आहे. मी कुकर आणि कुकरचे डबे काढून ठेवलेत, कारण की मला कुकर लावायचा आहे वरण भाताचा. आता लावला असता, पण हे तुम्हाला दिसतंय तांदळाचं पोतं आहे, तर ते ओपन करायचं आहे, कारण तांदूळ संपलेले आहेत आणि श्रीने रात्रीच ते तांदूळ आणलेत. सो आता ते मला खोलायचं आहे, वरच्या डब्यात खालच्या डब्यात दोन्हीकडे टाकून ठेवायचं आहे. आणि ते ना खूप आवाज येतो. एक मिनिट, इकडे जाते. इकडे पण ॲक्च्युली ना अंधार झाला आहे, थोडंसं बोलू का अंधारात चालेल. तर ते पोतं मला जे आहे ते खोलायचं आहे आणि डब्यांमध्ये टाकायचं आहे आणि कुकर पण लावायचा आहे. अजून आहेत ॲक्च्युली 20 मिनटं आहेत 11:30ला, पण मी म्हटलं आधी रेडी होते आणि मग ज्यात जेवढा वेळ असेल ना तसं मग करते. मला तर वाटते आर्या पण ना स्कूलमधनं आली की फ्रेश होईल, तिने खाल्लं तर खाल्लं ते झोपेल, कारण ती सकाळी 7ला उठली, तिला सवय नाही एवढ्या लवकर उठायची. ती 8:30 8:45ला वगैरे उठते, 9:30ची तिची स्कूल आहे आणि 5 मिनटाच्या डिस्टन्सवर आहे स्कूल. सो चला आता फटाफट तयार होते आणि मग मला वाटतं मला गॅस ओटा धुवायला ना दुपारच होईल.
तर येस, आणि हां, कपडे मशीनमध्ये जस्ट टाकून ठेवलेत, लावली नाही आहे मशीन, कारण की इराची आंघोळ व्हायची आहे आणि आर्या पण स्कूलमधनं आली की तिचा स्कूलचा युनिफॉर्म आहे तो पण आज धुवायला लागणार आहे, कारण की उद्या आहे सॅटर्डे, सॅटर्डे संडे तिला सुट्टी असते. सो ते पण एक होऊन जाईल, कारण की आता कपडे एवढे नाही आहेत, श्रीचे माझ्या आंघोळीचे वगैरेच आहेत आणि कालचं एखाद दोन संध्याकाळचे. मी रोजची रोज मशीन लावते, भलेही कपडे किती पण असू देत, कारण की मध्ये पावसामध्ये किती प्रॉब्लेम होत होता कपडे सुकायला टाकायचा. आणि इवन रोजचे रोज धुतले ना की घरात पण ते घाण नाही वाटत आणि सुकून ते कपाटात गेले की सगळं मस्त असं स्वच्छ स्वच्छ वाटतं. आणि मुलींचे तर एवढे कपडे, 4 ड्रेस तरी आरामात होऊन जातात इराचे. आर्याचं तरी ठीक आहे, क्वचितच चेंज होतो, पण इराचे 4 ते 5 ड्रेस, कारण की तिचं कसं आहे, तिला अजून ती प्रॉपर खात नाही आहे, तर तिच्या तोंडात ना आता भात थोडासा बारीक करून तिला दिला आहे, तर त्याच्यामध्ये जर अख्खा तांदूळ आला तर ती मग उलटी काढून टाकते, असं आहे. तर चला, जास्त तर बडबड नाही करत, आल्यावर बोलते, आधी तिला घेऊन येते आणि मग तुमच्याशी बोलते. माझं आता स्वतःचं आवरून झालं आहे. सिम्पल एक कुर्ती घातलेली आहे, झुडिओची आहे कुर्ती, आणि काही नाही फार आवरलं आहे, त्याला पण ना पुसायला पाहिजे. सो आता इरा झोपली आहे, तर मी शेजारी बघते कोणी आहे का इराजवळ बसायला, कारण इरा झोपली तर तिला काय घेऊन जाऊ शकत नाही आणि शक्यतो मी तिला नाहीच नेत, तिला इथे शेजारी ठेवते किंवा शेजारच्या कोणाला तरी सांगते माझ्या घरात थांबा. सो मग मी घेऊन येते. चला आता निघते, आर्याला घेऊन येते. हॅलो एव्हरीवन, तर आता संध्याकाळचे 5 वाजलेत आणि मुली दोघी झोपलेल्या आहेत, म्हणून किचनमध्ये येऊन बोलते. भांडी खरं तर आता लावणार होते पण नाही लावणार, कारण सुकली नाही आहेत भांडी. आणि हे सगळं वरती ठेवलं होतं. हे ॲक्च्युली पोहे आहेत, म्हणजे माझ्या घरचे गावाला गेले होते तर तिथून हे पोहे आणलेत. शिवाय हे खोबरं आहे, म्हणजे सुका नारळ, हां सुका नारळ खोबरं, तर ते आहे आणि ते पण मला ठेवायचं आहे. तर मसाला वगैरे करायला किंवा आता दिवाळी आहे तर दिवाळीचं काहीतरी करायला ते लागेलच. तर माझा खूप अवतार झाला आहे आणि मला खूप घाम आला आहे, कारण की माझी सगळी घरातली कामं आत्ता संपली आहेत. आणि शिवाय आता मला फक्त कपडे फोल्ड करायचे, जे कालचे कपडे होते ते मी आत्ता काढलेत आणि घडी घालायचे आहेत. तर तिथे ॲक्च्युली अंधार आहे, मुली झोपल्या आहेत, दाखवते तुम्हाला. ते हे कपडे आहेत ते मला फोल्ड करून ठेवायचे आहेत. तिथे बेडवर आर्या झोपली आहे आणि इथे झोळीमध्ये इरा झोपली आहे. तर असं आहे. तर तिथे गेले की परत काही दिसणार नाही, असं का अंधुक दिसतं. माझ्या ना ॲक्च्युली फोनवर आहे ना मुलींचे सततचे कशा ना कशाचे हात लागतात ना, तर कॅमेऱ्याची लेन्स पूर्ण अशी हे होऊन जाते. तर आता ॲक्च्युली मी ना ठरवलं होतं की आज मला गुलाबजाम करायचे आहेत, कारण की मागच्या महिन्याच्या मागच्या महिन्याच्या की त्या आधीच्या महिन्यामध्ये ना मी ते इन्स्टंट गुलाबजाम असतात ना त्याचं पॅकेट आणलं होतं आणि एक ढोकळा आणलं होतं. तर ढोकळा मी तेव्हाच केला होता, ते झालं पण गुलाबजामचं तसंच आहे, तर ते मला करायचं होतं. पण आता वाजलेत 5 आणि मला ते कपडे फोल्ड करायचे, फ्रेश व्हायचं, चहा वगैरे घ्यायचा आहे, तोपर्यंत 1 तास जाईनच. तर आणि मुली पण त्यानंतर उठतील, म्हणजे त्यांचं दूध वगैरे गरम करून ठेवणं, सगळं ह्या गोष्टी मी आत्ता करते ह्याच्या पुढे. तर मग तोपर्यंत मे बी वेळ जाईल. तर let's see, बहुतेक श्री आल्यानंतर एकीकडे स्वयंपाक आणि एकीकडे ते करून ठेवेल. त्याचं काय एवढं तामझाम नसतं. एकीकडे काय बोलतात त्याला, साखरेचा पाक करायचा आणि एकीकडे गुलाबजाम तळायचं, एवढंच आहे. तर स्वयंपाक करता करता होईल. Let's see, जर केलं तर तुमच्याशी शेअर करेन. आणि आता ते कपडे फोल्ड करते आणि एक 10-15 मिनटं ना रिलॅक्स करते, <laughs> म्हणजे मोबाईल स्क्रोल वगैरे करणं, कारण की त्याच्यानंतर लगेच फ्रेश व्हायचं आणि संध्याकाळची मग तयारी. आणि आज नेमकं घरात भाजीला काय नाही आहे, तर let's see मी काय भाजी करते <laughs> ते पण मी तुमच्याशी शेअर करेन. तर yes, stay connected. Hello everyone, तर आता मी फ्रेश झाली आहे आणि इरा पण उठली आहे. इरा हाय कर, इरा हाय कर ना, इरा हाय कर. इरा आत्ता झोपेतून उठली आहे आणि मी इथे एकीकडे दूध, त्यानंतर मागे पाणी ठेवलेलं आहे पिण्यासाठी, ते पाणी गरम करते आणि हे दुसरं छोटं ठेवलेलं आहे ते आहे चहा. तो आज ब्लॅक टी करणार आहे मी. शक्यतो मी या वेळेला दुधाचा चहा करून पिते, पण आज ब्लॅक केलेला आहे कारण की श्री येणार आहे थोड्या वेळात. तर श्री दुधाचा चहा नाही पित, तो ब्लॅक टी घेतो. आणि शिवाय माझी मम्मी येते तर ती पण ब्लॅक टी घेते, सो म्हणून मग मी ब्लॅकच केलं. आणि इरा मॅडम आत्ता उठला तर सो दूध पण गरम करायला ठेवलेलं आहे, तर मग तिला दूध देईन. आर्या नाही उठली अजून आणि आता मम्मी येतेच आहे, तर मी विचार केला की मी भाजीला <laughs> ते वॉशिंग मशीनवर बकेट ठेवले मी. तर हां, मी काय सांगत होते, तर मम्मी येतेच आहे, तर मी विचार केला श्री पण येतो आहे लवकर आज, तर भाजीला बाहेर जाऊन येते, थोडीशी 2-4 दिवसाची भाजी घेऊन येते. तसं काय उद्या सॅटर्डे, पण सॅटर्डेला आमच्याकडे ना भाजी नाही मिळत, मिळाली तरी ती फ्रेश नसते, मग डायरेक्ट संडेला मिळेल. सो म्हणून मग मी आत्ता जाऊन येते, है ना इरा? चालेल चालेल इरा, जाऊ मी जाऊ. तर इराची परमिशन आहे. ओके मॅम, ओके. इरा हाय कर, हाय कर, हाय. <laughs> इरा मला काय म्हणायचं? इरा मला काय म्हणायचं? ओ नंतर सांगते, नंतर. <laughs> जस्ट उठलेली आहे. तर चला आता चहा वगैरे घेते, मग ते लोक आले की भाजी घेऊन येते.
जसं की मी तुम्हाला म्हटलं की आता मी भाजीला घेऊन येते, तर मी आता भाजी घेऊन आली आहे. मम्मी होती म्हणून डिरेक्टली मंडईत जाऊनच भाजी घेऊन आले. आणि शक्यतो मी फ्रायडेला भाजी आणत नाही, पण आता सॅटर्डे संडे आलाच आहे आणि परत संडेला परवा भाजी आणायचीच आहे आणि मम्मी आल्यामुळे चान्स पण मिळालेला आहे मला मंडईत जायचा. सो मी आणि श्री पटकन जाऊन भाजी घेऊन आलो. तर मी दाखवते तुम्हाला मी काय काय भाजी आणली आहे. तर इथं मी फ्लावर आणली आहे. त्यानंतर एक मोठं वांगं जे असतं, काळं वांगं, ज्याचं आपण वांग्याचं भरीत करतो ते वांगं, त्यानंतर दोडका. तर इथे कोथिंबीर तुम्हाला 2 दिसत असेल. तर मध्यंतरी कोथिंबीरचे भाव काय चालले होते हे तुम्हाला माहितीच असेल. अगदी 70, 80, 90, इवन 100 अशी एक गड्डी मिळत होती कोथिंबीरीची. आणि मला काल 20 रुपयाला एक मिळाली, तर मी एक घेतली आणि पुढे गेले तर मला पुन्हा 10 रुपयाला पण एक मिळाली. तर म्हणून मग मी ती 10वाली पण घेतली आणि त्यामुळे मग ह्या 2 गड्ड्या मी कोथिंबीरीच्या आणलेल्या आहेत. आणि त्यानंतर 1 किलो टोमॅटो आणले. तर टोमॅटोचा पण भाव सध्या चांगलाच चालू आहे. तर मला हे 50 रुपये किलोनी टोमॅटो मिळाले. आणि भाज्या मध्यंतरी सगळ्या 30-30 रुपये पाव होत्या, तर मला काल आहे ना 30 रुपयाच्या अर्धा किलो असं, तर मला काल 30 रुपयाची अर्धा किलो अशी भेंडी, 30 रुपयाची अर्धा किलो वांगी अशी मिळाली, म्हणून मग मी ती घेऊन आले. आणि त्यानंतर मी आणली होती मेथी. मेथी पण मी खूप दिवसानंतर आणली आहे. तर मी इथेच ना भाज्या वेगवेगळ्या करून घेते आहे, जेणेकरून मला ते फ्रीजमध्ये ठेवायला बरं पडेल. आणि शिवाय ज्या निवडायच्या आहेत, जसं आता मला मेथी आणि कोथिंबीर ते आत्ताच निवडायला लागेल. शिवाय गवार पण आहे. गवार तशी उद्या निवडली तरी चालणार आहे, पण नाही, मी ती आजच करणार आहे, कारण की मुलींमुळे मला दिवसभर पाहिजे तसा वेळ मिळत नाही आणि मिळालाच दुपारचा थोडाफार, तर त्यामध्येही मी घरातलं काहीतरी वेगळं काम जे आपण रोज नाही करत अशी कामं करते. त्यामुळे मग मी गवार पण आत्ताच निवडून ठेवणार आहे. तर इथे मी टोमॅटो, त्यानंतर वांगी, दोडका सगळं वेगवेगळं केलेलं आहे. आणि येस, आता मी हे काय करणार आहे, जे माझ्याकडे पिशव्या आहेत, जर तुम्ही माझा मागचा एखादा व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे कापडी पिशव्या आहेत ज्या मी फ्रीजमध्ये वापरते. तसे माझ्याकडे डबे पण आहेत छोटे छोटे जे मी फ्रीजमध्ये यूज करते. आणि पण आत्ता मी काय करणार आहे, त्या पिशव्यांमध्ये ही भाजी ठेवणार आहे. कारण की कसं होतं, भाजी जर जास्त दिवस टिकवायची असेल ना तर कॉटनच्या पिशवीमध्ये ती खूप छान राहते आणि त्यामुळे मग मी इथे त्या कॉटनच्या पिशवीमध्ये ठेवणार आहे. आणि पण ह्या आत्ता मी जस्ट वेगळ्या करून ठेवलेल्या आहेत. ह्या मी ठेवणार आहे ते माझा स्वयंपाक झाल्यानंतर, कारण की आता ऑलमोस्ट 8 8:30 वगैरे झाले असतील. मला स्वयंपाक करायचा आहे आणि त्याआधी मला मुलींनाही भरवायचं आहे, म्हणून मग मी हे सगळं आत्ता फक्त वेगवेगळं करून ठेवते आहे. आणि येस, तर मला इथं कांदे सध्या खूप महाग चालले, तर कांदे पण मला लकीली 50 रुपये किलो मिळाले, तर तेही मी 2 किलो घेतले. त्यानंतर हा लाल भोपळा घेतलेला आहे. तर बऱ्याचदा मी लाल भोपळा आणतेच, पण मी त्याची भाजी बनवते. पण माझ्या नवऱ्याचा असा हट्ट आहे की मी त्याची पुरी, जे आपण बोलतो ना घागरे, सॉरी, घाऱ्या, हां, भोपळ्याच्या घाऱ्या ते करायचे असं त्याचं म्हणणं आहे. तर let see मी बनवते की नाही, की परत भाजीच बनवते. त्याशिवाय मी आणले आहे सुरण आणि आरवी. तर हे दोघंही आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचे आहेत, सुरण आणि आरवी. तर हे पण खायला हवं आहे आणि शिवाय बटाटे.